नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi one News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मुरबाड पळु शिगापुर बसच्या धडकेत दुचाकीस्वाराचा मृत्यू तर दोघे गंभीर जखमी. मुरबाड एसटी आगाराची पळू शिगापूर बसची दुचाकीस्वारांना धडक बसल्याने एकाचा मृत्यू झालाय तर दोघे गंभीर जखमी आहे. वैशाखरे प्रधानपाडा येथील रज्जाक शेख वर्ष पंचवीस व गोड्याचा पाडा टोहके हे दोघे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर कल्याण येथील रुग्णालयात उपचार सुरू आहे. सोनावली येथून धसई येथे भाजीपाला घेण्यासाठी येत असताना भुईपाडा पुलावरील वळणावर शिंगणापूर एसटी बसने समोरून धडक दिल्याने एक जण जागीच ठार झालाय तर उत्तम टोहके, गुरुनाथ शेलवले हे दोघे जण गंभीर जखमी झाल्याची घटना शुक्रवारी सायंकाळी घडली असून याबाबतची एसटी बस चालक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास टोकावडे पोलीस करीत आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.